नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंब्रा येथील सार्वजनिक रस्त्यावर एका तरुणाने धोकादायक बाईक स्टंट करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अवघ्या दोन तासातच मुंब्रा पोलिसांनी त्याचं नाव मोहम्मद शेख असं ठेवलं आणि कडक कारवाई केली. त्याच्या बेपर्वा कृत्यामुळे संतप्त जनतेमध्ये संताप निर्माण झालाय आणि वाहतूक सुरक्षेबाबत चिंता निर्माण झाली. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर शेखने एका व्हिडिओमध्ये माफी मागितली, जो व्हायरल झालाय. पोलिसांनी नागरिकांना आठवण करून दिली की असे स्टंट बेकायदेशीर आहेत आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई सुरूच राहील, असा देखील इशारा देण्यात आलाय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai.
Faisal Malik Mohammad Shafiq Sheikh, मैं पापा के नाके के पास रहता हूँ. मैं कल रात में एम एम वली में स्टंटबाजी कर रहा था, तो मुझे मुंब्रा चौकी के सर लोग ने लेके आए. तो मैं सभी भाइयों से यही विनती करना चाहूँगा कि उनने कार्रवाई एक्शन किया है मेरी. मैं सभी भाइयों से यही विनती करना चाहूँगा कि आप लोग गाड़ी चलाओ, एकदम स्लो चलाओ, नहीं तो आप पे भी कार्रवाई उठाई जाएगी. एम एम वली हो चाहे मुंब्रा के बाहर, मुंब्रा के अंदर, आराम से चलाओ, क्योंकि मुंब्रा एक्शन फटाक से उठाती है.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.